शेतकरी बांधवांनो, नमस्कार. मी वैशाली. महाराष्ट्राच्या हवामानात सध्या मोठ्या घडामोडी घडत आहेत. कुठे पावसाने जोरदार हजेरी लावली आहे, तर कुठे अजूनही शेतकरी आभाळाकडे डोळा लावून बसले आहेत. आज 20 जुलै, सायंकाळचे 5:45 वाजले आहेत. येणारे 24 तास आणि संपूर्ण आठवडा आपल्या शेतीसाठी कसा असेल याची सविस्तर आणि अचूक माहिती घेऊन मी आले आहे. चला पाहूया आजचा सविस्तर हवामान अंदाज. सर्वात आधी गेल्या 24 तासांत काय घडलं त्यावर एक नजर टाकूया. काल सकाळी 8:30 ते आज सकाळच्या 8:30 दरम्यान पूर्व विदर्भात काही ठिकाणी हलका पाऊस झाला. मराठवाड्यातही तुरळक ठिकाणी पावसाने हजेरी लावली. मध्य महाराष्ट्राच्या पश्चिम भागात हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या सरी बरसल्या. कोकणात मात्र चित्र वेगळं होतं. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि गोव्याकडे मुसळधार पाऊस झाला, तर मुंबई, ठाणे आणि पालघरकडे हलक्या पावसाची नोंद झाली. राज्याच्या बहुतांश भागांमध्ये मात्र हवामान कोरडे होते. गेल्या 7 दिवसांचा आढावा घेतल्यास एक दिवस मराठवाड्यातील जालना, बीड आणि परभणीच्या काही ठिकाणी मुसळधार पाऊस झाला होता. त्यानंतर दक्षिण कोकणात रायगडपासून दक्षिणेकडे चांगल्या पावसाच्या सरी होत्या. कोल्हापूर, पुणे आणि साताऱ्याच्या घाटमाथ्यावरही चांगला पाऊस झाला. मात्र राज्याच्या इतर ठिकाणी हलका किंवा मध्यम स्वरूपाचाच पाऊस झाला, तर काही ठिकाणी हवामान कोरडेही राहिले. आता वळूयात सध्याच्या हवामानस्थितीकडे. कमी दाबाचे क्षेत्र सध्या राजस्थान आणि पाकिस्तानच्या आसपास आहे. मान्सूनचा आस असलेला पट्टा उत्तरेकडे सरकला आहे. मात्र येत्या काही दिवसांमध्ये बंगालच्या उपसागरात एक नवीन प्रणाली तयार होण्याची शक्यता आहे. तिथे चक्राकार वारे निर्माण होतील आणि याच्या प्रभावाने मराठवाडा आणि विदर्भाच्या आसपास हवेचे जोरदार क्षेत्र तयार होईल. हे चक्राकार वारे थोडे पश्चिमेकडे सरकत जातील आणि त्यामुळे या आठवड्यात विदर्भाच्या भागांमध्ये चांगला पाऊस होण्याचा अंदाज आहे. सध्याच्या सॅटेलाइट इमेजनुसार सोलापूरच्या पश्चिम भागांमध्ये गडगडाटी पावसाचे थोडे ढग आहेत. कोकणात मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्गमध्ये काही ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस सक्रिय आहे. विशेषतः सिंधुदुर्गात मुसळधार पाऊस आहे, तर रायगडच्या काही भागांमध्येही मुसळधार सरी बरसत आहेत. नाशिक, पुणे, सातारा आणि कोल्हापूरच्या घाटमाथ्यावरही पावसाच्या सरी आहेत. आज रात्रीचा अंदाज पाहिल्यास भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोलीच्या काही भागांमध्ये तसेच नागपूरच्या तुरळक भागांमध्ये हलका गडगडाट किंवा पाऊस होण्याचा अंदाज आहे. सोलापूर आणि बीडमध्येही पावसाच्या सरी राहतील, पण हा पाऊस मर्यादित क्षेत्रावर असेल. मात्र कोकण आणि घाटमाथ्यावर मध्यम ते मुसळधार सरी होतील, ज्यात सिंधुदुर्ग आणि रायगडच्या भागांमध्ये पावसाचा जोर सर्वाधिक राहील. चला आता सर्वात महत्त्वाच्या भागाकडे वळूया, म्हणजेच येत्या आठवड्याच्या सविस्तर अंदाजाकडे.
सोमवार 21 जुलै. सोमवारी विदर्भ आणि मराठवाड्याच्या आसपास हवेचे जोरदार क्षेत्र तयार होत आहे. यामुळे पूर्व विदर्भात म्हणजेच नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा, चंद्रपूर आणि गडचिरोलीत मध्यम ते मुसळधार स्वरूपाच्या पावसाच्या सरी पाहायला मिळतील. त्याखालोखाल पश्चिम विदर्भातील अमरावती, यवतमाळ, वाशिम, बुलढाणा आणि त्याला लागून असलेले जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड आणि मराठवाड्याच्या इतर भागांमध्ये मेघगर्जनेसह पावसाच्या सरी राहतील. कोकण आणि घाटमाथ्यावर मध्यम ते जोरदार पाऊस कायम राहील. मंगळवार 22 जुलै. मंगळवारी सुद्धा पूर्व विदर्भात म्हणजेच नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूरमध्ये मेघगर्जनेसह मध्यम ते जोरदार पावसाच्या सरी कायम राहतील. पश्चिम विदर्भ आणि मराठवाड्याच्या पूर्वेकडील भागांतही मेघगर्जनेसह पाऊस पाहायला मिळेल. घाटाच्या भागांमध्ये जोरदार ते मुसळधार पाऊस राहील, तर कोकणात मध्यम ते जोरदार सरींची शक्यता आहे. बुधवार 23 जुलै. बुधवारीही पूर्व विदर्भात पावसाचा जोर कायम राहील. नागपूर, भंडाणा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूरमध्ये मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. कोकण किनारपट्टी आणि घाटमाथ्यावरही मध्यम ते मुसळधार पाऊस कायम राहील. राज्याच्या अंतर्गत भागांमध्ये स्थानिक ढगनिर्मिती होऊन मेघगर्जनेसह पाऊस होऊ शकतो, मात्र त्याची व्याप्ती कमी असेल. गुरुवार 24 जुलै. गुरुवारी चक्राकार वाऱ्यांची स्थिती हळूहळू विदर्भाकडे सरकेल. त्यामुळे पुन्हा एकदा नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूरकडे पावसाचा जोर अधिक राहील आणि या ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता अधिक असेल. पश्चिम विदर्भ आणि लगतच्या मराठवाड्याच्या भागांमध्ये हलका ते मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पाऊस पाहायला मिळेल. शुक्रवार 25 जुलै. शुक्रवारी चक्राकार वारे विदर्भाच्या आणखीन जवळ येतील. त्यामुळे नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूरकडे पावसाचा जोर वाढेल आणि या ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता आहे. वर्धा, यवतमाळ, अमरावती, अकोला, बुलढाणा तसेच मराठवाड्यातील जालना, परभणी, हिंगोली, नांदेड आणि लातूरच्या भागांमध्येही मध्यम ते जोरदार पाऊस पाहायला मिळेल. शनिवार 26 जुलै. शनिवारी विदर्भात पावसाचा जोर सर्वाधिक असण्याची शक्यता आहे. नागपूर, भंडारा, गोंदिया, अमरावती, चंद्रपूर आणि गडचिरोलीत मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. अमरावती, अकोला, वाशिम आणि यवतमाळमध्येही मध्यम ते मुसळधार पाऊस राहील. धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर आणि मराठवाड्याच्या इतर भागांमध्ये मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस होऊ शकतो. रविवार 27 जुलै.
रविवारपर्यंत ही प्रणाली मध्य प्रदेशाकडे सरकेल. त्यामुळे मध्य प्रदेशाला लागून असलेल्या सीमावर्ती भागांमध्ये म्हणजेच धुळे, नंदुरबार, बुलढाणा, अकोला, अमरावती, नागपूर आणि वर्धा या ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस राहील. नाशिकसह घाटाच्या काही भागांमध्येही मध्यम ते जोरदार सरींची शक्यता आहे. तर हा होता राज्यातील पावसाचा सविस्तर अंदाज. हवामानातील प्रत्येक लहान मोठा बदल आणि त्याचे तुमच्या भागावर होणारे परिणाम आम्ही तुमच्यापर्यंत अत्यंत जलद गतीने पोहोचवत राहू. आणि अशाच महत्त्वाच्या बातम्या व अपडेट्स तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरिता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सॲपवरती क्लिक करून आत्ताच आमच्या ग्रुपवरती सामील व्हा. मी वैशाली आणि आमची संपूर्ण टीम तुमच्यासाठी अशाच बातम्या घेऊन येत राहू. धन्यवाद.